तर शुभ सकाळ मंडळी. तर मंडळीनो, थेट सकाळ सकाळी तुमचा कोकणातून स्वागत आहे. तर Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, गावच्या मंदिरातील आहे आई महालक्ष्मीच्या. तर आई आणि पप्पा पण इले आहेत. तर इथून दर्शन घेऊन देवीचा आम्ही आमच्या मूळ गावात जाणार आहोत, असल कणकवली साईडला. तर 9ची गाडी चुकली, तर ही आता आपली हातीवली गाडी राजापूरला जाणार आहे ना, ती गाडी पकडून आम्ही डायरेक्ट थेट तिकडे जाणार आहोत. तर चला आपल्या देवीचं दर्शन घेऊया जरा. तुमका पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्या गावच्या देवीचं दर्शन घडवते. चला म्हणजे
हा.
परत. तर मंडळीनो, आई आमच्या ओटी भरता देवीची. हा. मी इकडे बोलते चॅनलवरती.
का हो तुका? का वा? का वा?
पाव खाशात, पाव घेतला आम्ही.
तर मंडळीनो, फायनली आम्ही नांदगाव येऊन पोचलो.
पाव संपूर्ण मिसळ पाव स्पेशल.
हॉटेलमध्ये बसलो, वडापाव नाश्ता करतो.
मिसळ पाव घेतला.
आणि झणझणीत मिसळ पाव घेतला ना. आळीची मिसळ कशी या? हा.
मस्त.
मस्त हा? मगाशी झोप काढली होती आणि आता मस्त मिसळ घेतला.
झोप येत होती.
मिसळ ताव मारला.
<laughs> ते ताव मारला ना, एक पाव घेतला ना
आता ते हळू बोलून तुझ्या युट्यूबवर ऐकू येत नाही ना.
मोठ्यान भाऊ ऐकू घेत नाही जवळ.
मस्त मिसळ.
हा, मस्त मिसळ.
फायनली म्हणजे थोड्या वेळात आम्ही इथना रिक्षा मारून तिकडे जाऊ.
नांदगावची मिसळ.
नांदगावची मिसळ. आणि थोड्या वेळात आम्ही तिकडे जाऊ. लेट झाला भरपूर आमका. बस भेटली देवाला, बस पकडून दिली हातिवल्यात. हातिवल्यातनं बस लेट भेटली.
तिकडे पहिला आपण जाता आणि मग इकडे. डायरेक्ट अगरबत्ती ते पुढे.
म्हणजे न्हू फायनली असलद्याक पोचला येऊन. खाली मागाशी पावनादेवीच्या मंदिरात दर्शन घेतला पावनादेवीचा आणि वरती आता रामेश्वर का इला. तर इकडे बघा, नदी बघा केवढी मोठी आहे, एकदम वरना वाहत येतली. तर ह्या पाठी रामेश्वरचा मंदिर हा. यांनी पाया पडतात, मी पाया पडले आणि बाहेर इले जरा निसर्ग बघू. तर हे बघा, नदी बघा कसली आहे इकडे, मोठी एकदम. तर म्हणजे न्हू पहिल्यांदाच इकडे येले मी, फर्स्ट टाइम इलेलो आहे. तर आई आणि पप्पा पहिले यायचे इकडे, यावर्षी मी इले बघतोय पहिल्यांदा. तर जुन्यातली पूर्ण कारागिरी बघा इथं. व्हिडिओ काढलाय मी. तर मंडळी न्हू फायनली काल आम्ही तिकडे गेलेले ना असलद्या कणकवलीत मूळ गावाक. तर तिकडून रात्री वस्तीच्या एसटीनं आम्ही इलाव. तर मंडळी सकाळी आम्ही गेलेले तिकडं. इथून आमका 9ची गाडी आमची चुकली. मग आम्ही गावात गेलेले आणि गावात मग गावातल्या देवीची उटी बिटी भरून तिकडून हातिवल्यात गेलेले. हातिवल्यातून गाडी पकडून मग खारेपाटण वगैरे करून मग तळ्यातून परत कणकवली गाडी पकडली. तिथून नांदगाव फाट्यावरून रिक्षा करून, रिक्षाला जास्त नाही 250 रुपये घेतात, 250-300 घेतात जाऊन येऊन. ते करून मग आम्ही देवीचं दर्शन बिर्शन घेऊन असलद्यातून परत रिटर्न 3:30पर्यंत तळ्यात इलाव. आणि तिकडून मग तऱ्यातून ST पकडून खारेपाटण, खारेपाटणवरून मग आमची वाल्हे वृंदावन गाडी भेटली रात्रीची वस्तीची. तसं आमचं मंडळीनो प्रवास होतो तर लेट झाला, तेव्हा व्हिडिओ काय बनवूक नाही म्हणून आता एंड करतोय. तर मंडळीनो व्हिडिओ आवडलं असतं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. चला येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते.